दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
यानंतर भारतीय जनता पार्टी पूर्णा व शहर.
गंगाखेड मतदारसंघातील कार्यसम्राट कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे संलग्न दुसऱ्यांदा निवडून आल्याने पूर्णा टी पॉईंट पासून ते मेन रोडने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करत रॅलीचे रूपांतर सुमन मंगल कार्यालय येथे सभेत करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या पूर्णा तालुकाध्यक्षपदी सुभाषराव देसाई यांची निवड करण्यात आली, तर पूर्णा तालुका प्रभारी म्हणून बंटी उर्फ नितीन कदम यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभाऊ कदम हे होते. तर मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, मी कधी जातीवाद केला नाही आणि करणार नाही. काही मुस्लिमच्या आकांनी फतवा मारला त्यांना मी सोडणार नाही, असे बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले. यावेळी रासपचे गणेशदादा रोकडे, संदीप माटेगावकर, रामकिशन रौंदळे, ॲडव्होकेट जी एन डाकोरे, छगन मोरे, सुभाष देसाई, हनुमान अग्रवाल, नंदकुमार डाकोरे, बालाजी रुद्रवार, मारुती मोहिते, दाजीबा भोसले, प्राध्यापक अमीन सर, गीताराम देसाई, मारुती बकाल, संदीप अळनुरे, सरपंच उत्तमराव ढोणे, प्रताप कदम, बालाजी काळबांडे, जुनेद भाई, उत्तम शिंदे, हरी देसाई, मुकुंद भोळे, सखाराम रोडगे, सय्यद अली सय्यद हसन, अनिल नरवाडे, विश्वनाथ होळकर, व्यंकटराव मोरे, चेअरमॅन भाकरे, राहुल झोडपे, आकाश आहिरे, सरपंच पांडुरंग सदगर, पांडुरंग बनसोडे, राजू खान, इक्बाल चाऊस, दत्तराव पोळ, ऋषिकेश सकनूर आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार तानाजी देसाई यांनी मानले. तर यावेळी रासपो मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नक्की देतो, ज्यांनी ज्यांनी जातीवाद केला त्यांच्याही हृदयात जाऊन त्यांच्या मनामध्ये घर करण्याचा मी प्रयत्न निश्चित करेन आणि त्यांनाही एक दिवस पश्चाताप करावा लागेल असे मी त्यांच्यासाठी काम करण्याला मी शब्द देतो. त्यांना कधी वाटेल की नाही आपण चूक केली, आपण खरंच साहेबासोबत आपण असं करायला नव्हतं पाहिजे, आपण जे केलं ते आपण फार मोठी आपली चूक आहे. आणि म्हणून मी सांगतो, दोन हजार एकोणतीसला तुम्ही ती सगळी चूक सुधरवा आणि दोन हजार चोवीसला एक वातावरण वेगळं राहील. कारण त्यावेळेस हा मराठा समाज इथला पूर्णेतला माझ्यासोबत निश्चित राहावा आणि तो शंभर टक्के मी प्रयत्न करेल. तो सोबत राहण्यासाठी मला जे काय करावं लागेल ते निश्चित मी करेल. एवढंच नाही, मला कमी नाही पण बौद्ध समाजाने मला भरपूर दिले. इथे बौद्ध समाजाने एवढे मला मतं दिले, मी विचारही करत नव्हतो की मला तेवढे मतं मिळतील, ते मिळाले. मला इथं पूर्णेमध्ये बऱ्यापैकी हिंदू मतं मिळाले. मला काही कोळ्याचे असतील, छोटे छोटे कुंभार असतील, मी आता सगळ्यांचे नावं घेत नाही, आणि कारण सगळ्यांचे नावं घेतले कोणी माझं विसरलं, त्याचं विसरलं, त्याच्यापेक्षा सर्व जाती धर्माने मला इथं मतं केली. मी तर मुस्लिम समाजामध्ये खूप प्रयत्न केला, कारण मी माझ्या मनात जे खलत आहे मी बोलून दाखवणारा नेता आहे. खूप मी प्रयत्न केला, पण बिचारे गोरगरीब मुसलमान आहेत, त्यांच्या वरी बसलेले जे आका आहेत त्यांनी आकाने काही फतवे काढले आणि बिचाऱ्यांना मजबूर केलं. त्यांची इच्छा होती मला मतदान करायची, ते करणारे होते, पण त्यांनाही मजबूर केलं आणि म्हणून त्यांना ठीक आहे, जे काय तेवढ्या प्रमाणात करायला पाहिजे होतं ते करू शकले नाही पूर्णामध्ये. पण गंगाखेडमध्ये मला मुस्लिम मताने, मुस्लिम समाजाने मला मतं केले. काही कोणी आका बिकाचं त्यांनी ऐकलं नाही, कुठले फतवे बितवे काही ऐकले नाही त्यांनी, आणि तोंडावर सांगितलं आम्ही काही ऐकणार नाही म्हणून, कारण आम्हाला जो आमचं जो काम करतो ते नेता आम्हाला निवडायचा आहे. आम्हाला रोज जो आमच्या आकाला ओ म्हणून बोलणारा नेता आहे आमचा, त्याला आम्हाला मतं करायची. मी जवळजवळ बत्तीस हजार लोकांना लेबर कार्ड दिले आणि बत्तीस हजार लोकांना भांड्याचं वाटप केलेलं आहे. मी निवडणूक झाल्याच्यानंतर मला भांड्याचं वाटप करायची गरज नव्हती. परवा मी आणखी पंधराशे अठराशे लोकांना भांडे दिले, मी भांड्याचे किट दिले परवा. आणि मी कधीही कामामध्ये, विकासामध्ये मी कधीही कुणाचा कोण काय, कोण्या जातीचा आहे, कोण्या गावचा आहे, कोण्या पक्षाचा आहे हे कधी बघितलं नाही. पण मला दुःख या गोष्टीचं जरूर आहे, कारण आपल्या लोकांजवळच आपण दुःख बोलून दाखवलं पाहिजे. दुःख ह्या गोष्टीचं जरूर आहे की मी काय चूक केली होती, मी कुठं चुकलो होतो, कारण मी तुमची शंभर टक्के सेवा करायचा मी प्रयत्न केला, पण मी माझी कुठलीही चूक नसताना, मी तुमची इमानदारी नाही, इमानदारीने मी सेवा केलेली असताना मला ज्या प्रमाणात तुम्ही पदरात घ्यायला पाहिजे होतं, ज्या प्रमाणात मला तुम्ही आशीर्वाद द्यायला पाहिजे होता, त्या प्रमाणामध्ये मला तुम्ही आशीर्वाद दिला नाही, यासाठी मी निश्चितपणे खंत व्यक्त करतो. कारण आपल्या माणसाजवळ खंत व्यक्त केली पाहिजे, आपल्या मनात जे काय आहे ते आपण सांगितलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे.
पण निश्चित मी सांगतो तुम्हाला, तुम्ही यापुढे निश्चित तुमच्या मनामध्ये घर करेन. परत एकदा सांगतो आणि परत एकदा सांगतो की मी तुम्हाला जोडायचा निश्चित प्रयत्न करेन आणि तुमच्या मनामधल्या जे काय आकांक्षा आकांक्षा जे काय असतील त्या निश्चित काढायचा प्रयत्न करून मी तुम्हाला जोडायचा प्रयत्न करेन. आपण जर थोडक्यात बघितलं, जे लोकसभेला झालं तेच यावेळेस झालं, ओबीसी ओपन यावेळेसही झालं. ज्या समाजाने मला तारलं त्याचं नाव निश्चित आपण घेतलं पाहिजे, त्या समाजाबद्दल निश्चित बोललं पाहिजे. ज्या ओबीसी समाजानं आणि मायक्रो ओबीसीनं मला खरंच इथं उभा राहून जी शक्ती दिली त्यांनी मला निश्चित दिली. बाकी सगळ्यांचाच वाटा आहे, थोडा थोडा का होईना पण सगळ्यांचा वाटा आहे. मग इथं मराठा समाजांचा आहे, मुस्लिमांचा बी आहे, इथं सर्व जाती धर्माचा वाटा आहे. आणि सर्व जाती धर्माने मला आशीर्वाद दिले आणि आशीर्वाद दिलेच आणि आपण मला इथं एक सेवा करायची संधी दिली आणि सेवक म्हणून जे मला निवडलं ते आपल्या सेवेमध्ये मी कधीही कमतरता पडू देणार नाही आणि सेवा निश्चित यावेळेस जसं गेल्या वेळेस केलं त्यावेळेस मी सोने म्हणजे संधीचं सोनं मी करायचा प्रयत्न करेन. काही गोष्टी प्रताप कदमनी काही गोष्टी बऱ्याचशा बोलल्या, पण मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रताप कदमला काय या पूर्णेच्या सर्व लोकांना सांगू इच्छितो, या पूर्णा शहर जर माझ्या हातामध्ये जर दिलं, पूर्णेची नगरपालिका जर माझ्या हातात दिली तर मी सांगतो विकास कसा असतो हे मी या पूर्णा शहराला दाखवून देईन. आणि जे भ्रष्टाचार करणारे जे आहेत ते भ्रष्टाचारक लोकांना कशा प्रकारे गायब केईल हे पूर्णा शहर बघते. मला सगळे माहित आहे भ्रष्टाचार कोण करते, कोण काय करतंय. त्यातला एक फार मोठा भ्रष्टाचारी नेता जो आहे फार मोठा एक मुस्लिम समाजामध्ये आहे, त्याच्याकडे तर बघणारच आहे मी.